जातात. खरं तर इथे जी काही आपली मीरा आणि त्यासोबतच इथे आता जो काही सत्या आहे ते दोघे गेलेले असतात. पण निरूपाला ही गोष्ट इथे समजते आणि निरूपाला ही गोष्ट इथे समजल्याच्या नंतर ती काही केल्या थांबत नाही आणि ती लगेच सर्वांना घेऊन त्यांच्यासोबतच जेवणासाठी निघालेले असते. आणि तिथे हॉटेलमध्ये गेल्याच्या नंतर मात्र आता इथे तुम्ही कसे यावरून वाद सुरू होतो. आता वादाचं रूपांतर खूपच मोठ्या गोष्टी तिथे होत असतं. जो काही आपला इथे सत्या आहे तो मात्र इथे बोलत असतो की काही जरी झालं तरीसुद्धा आता इथे ह्या ज्या काही गोष्टी आहेत त्या इथे मी होऊ देणार नाही. म्हणजेच की आता प्रेक्षकांनो आपल्याला सर्वांना माहीत आहे की आता इथे जो काही सत्या आणि मीरातलं वातावरण थोडंसं वेगळं असतं आणि हे सर्व काही वातावरण इथे वेगळं असल्याकारणाने आता इथे जी काही मीरा आहे ती मात्र आता इथे सत्याशी बोलण्याचा खूप प्रयत्न करत असते, पण सत्या मात्र तिच्याशी बोलत नसतो. आणि जेव्हा आता इथे सत्या बोलत नसतो तेव्हा मात्र आता जी काही मीरा आहे मीरा त्याला मनवण्यासाठी प्रयत्न करत असते आणि त्यासोबतच आता इथे मीराने मनवल्याच्या नंतर सुद्धा इथे सत्या काही केल्या तिचं ऐकत नसतो आणि त्यामुळेच रवीने हा सर्व काही प्रॉ जो काही इथे प्लॅन आहे तो इथे बनवलेला असतो आणि प्लॅन इथे बनवल्याच्या नंतरच ह्या सर्व काही गोष्टी इथे होत असतात. आता मात्र इथे जेव्हा मीरा आणि सत्या बाहेर आलेले असतात तेव्हाच इथे बाकीची लोकं पण येतात. त्यावरून सत्या आणि आता इथे त्याच्यामध्ये वाद होतो. सत्या आणि इथे आता त्याच्यामध्ये वाद झाल्याच्या नंतर तो इथे बोलत असतो की हे सर्व काही काय आहे. आणि त्याचबरोबर इथे सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की हे सर्व या पद्धतीने होईल असं तर आम्हाला अजिबातच वाटलं नव्हतं, असं इथे तो बोलत असतो. आणि त्याचबरोबर इथे आता बोलल्याच्या नंतर जी काही आपली इथे मीरा आहे, मीराकडे तो खूप जास्त काही बोलत असतो. त्यामुळे इथे आता सत्याला राग येतो. सत्याला राग आल्याच्या नंतर इथे तो बोलत असतो की ही माझ्या बायकोला हा कशा पद्धतीने असं कसं बोलू शकतो. म्हणूनच त्याला त्याला आता इथे राग आलेला असतो. आणि राग आल्याच्या नंतर इथे जो काही इथे आपला सत्याचा भाऊ आणि त्यासोबत सत्यामध्ये इथे वाद होतो. दोघांमध्ये वाद झाल्याच्या नंतर आता इथे त्यांना काय करावं काय नाही ह्या गोष्टी ते समजत नसतात. कारण आता जो काही सत्या आहे, सत्या इथे बोलत असतो, म्हणजेच की जो काही इथे पंकज आहे तो बोलत असतो ही पनवती आहे आणि तू डबल पनवती आहेस असं करून बोट दाखवू दाखवू त्याच्यासोबत बोलत असतो. खरं तर ह्यांच्या भांडणाचं जे काही कारण आहे ते इथे वेगळंच असतं आणि ते म्हणजेच की आणि आता इथे तो जो काही पंकज आहे तो इथे सत्याला बोट दाखवून बोलत असतो आणि सत्याला बोट दाखवून बोलत असताना मात्र आता इथे सर्वात महत्त्वाची गोष्ट असते आणि ती म्हणजेच की आता इथे जो काही आपला सत्या आहे तो इथे बोलत असतो की हे सर्व काही या पद्धतीने होईल असं मला वाटलं नव्हतं. आता इथे सत्याला त्याचा प्रचंड राग येत असतो आणि त्याचा प्रचंड राग आल्याच्या नंतर आता इथे तो बोलत असतो की हे सर्व काही या पद्धतीने कसं होऊ शकतं आणि तू मला हे बोट दाखवून बोलत आहेस का? तुला मी चार वेळा सांगतोय मला हे बोट तू दाखवून बोलायचं नाहीस. म्हणूनच तो आता इथे त्याचं बोट धरून तिथेच मोडण्याचा प्रयत्न करत असतो आणि तेव्हा मात्र पंकजला खूप त्रास होतो. दोघांचे खूप जास्त वादावादी इथे सुरू झालेली असते. दोघांचं भांडण इथे सुरू झाल्याच्या नंतर मात्र आता इथे सर्वात मोठी गोष्ट म्हणजे की जो काही इथे आता सत्या आहे तो त्याला खूप मारतो. खूप मारल्याच्या नंतर आता इथे सत्याचे वडील म्हणत असतात, हा सर्व काही काय प्रकार आहे आणि तुम्ही इथे भांडता आहात, मला आज खूप वाईट वाटत आहे.
की तुम्ही या पद्धतीने भांडणं करत आहात, मी तुम्हा दोघांना कधीच माफ करणार नाही वगैरे वगैरे ते बोलत असतात. पण आता ह्या सर्व काही गोष्टी इथे ते बोलल्याच्या नंतर मात्र त्याला काहीच फरक पडत नसतो. आता इथे पंकजचं बोट तर खूपच जास्त दुखलेलं असतं आणि पंकजचं बोट खूप जास्त दुखल्याच्या नंतर आता इथे त्याला काय करावं काय नाही ह्या गोष्टी इथे समजत नसतात आणि तेव्हा मात्र इथे त्याला खूप जास्त त्राससुद्धा होताना आपल्याला दिसत आहे. तर आता प्रेक्षकांनो, इथे मात्र त्याला दवाखान्यात नेण्यासाठी गडबड सुरू असते आणि त्याला दवाखान्यात घेऊन जातात. तर आता इकडे दुसऱ्या बाजूला जो काही आपला इथे सत्या आहे तो जात असतो आणि सत्या इथे जात असताना मात्र मीरा त्याला बोलत असते, त्याला बोलत असते काय चाललेलं आहे, तुम्ही असे का वागताय आणि तुम्ही मला बायको बोललेला आहात. तेव्हा आता इथे जी काही मीरा आहे सत्या म्हणत असतो हो, आणि ती म्हणत असते पण मला तुमचं काही जरी बोललेलं जे आहे ते खूप आवडतं आणि मी तुमच्या प्रत्येक गोष्टीवर आनंदी असते असं इथे ती बोलत असते. तर आता प्रेक्षकांनो, इथे आजच्या भागामध्ये एवढंच. उद्याचा भाग खूपच छान आणि त्याहून तो तेवढाच रंजक झालेला असतो, कारण उद्याच्या भागामध्ये आपण असं पाहणार आहोत की आता इथे जी काही आपली मीरा आहे सर्वजण जेवायला बसलेले असतात आणि सर्वजणच जेवायला बसलेले असल्याकारणाने आता सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की सत्या जो आहे तो मात्र इथे आता कोणालाच जेवायला चला म्हणून बोलत नसतो, तो त्याचा तो एकटाच जेवत असतो आणि त्याचा तो एकटाच जेवत असताना मात्र आता जी काही मीरा आहे ती मात्र फक्त आणि फक्त इथे सत्याकडे पाहत असते. सत्याकडे पाहत असताना तिला खूप मोठा धक्का बसतो की इथे हा असा काय आहे, हा एकटाच खात आहे असं इथे ती बोलत असते आणि त्याच्याकडे रागानेच पाहत असते. तर प्रेक्षकांनो, अशाच नवनवीन आणि सोबतच डेली मालिकांचे जर तुम्हाला अपडेट जाणून घ्यायचे असतील पाहिजे.